या संतराव संतोषरावजी बांगर साहेबांनी मागच्या पाच वर्षापूर्वी या टारफे साहेबांना त्या औंढ्यामध्ये कुत्र्या आणि टकल्याशिवाय शिव्या दिल्या नव्हत्या. त्यावेळी त्यांना संरक्षणासाठी पोलीस स्टेशनमध्ये जावं लागलं होतं. आणि मी या सगळ्या जनतेसमोर सांगतोय की हिंमत असेल तर या बांगरांनी आमच्या गाडीची काच फोडून दाखवावी, त्यावेळी दाखवेन की वंचितची ताकद काय आहे. खूप मागासलेली ठेवली. कळमनुरी विधानसभेमध्ये विकासाचे मुद्दे तसेच ठेवले. आम्हाला जर संधी दिली कळमनुरी विधानसभेतील जनतेनं कळमनुरी विधानसभेतील जनतेनं जर संधी दिली तर आम्ही कळमनुरी विधानसभेतील रुग्णांसाठी रुग्णालय दुरुस्तीचं काम करू. मागच्या पाच वर्षामध्ये या आपल्या सध्याच्या आमदाराने रुग्णांचा नुसता थट्टा मांडली. रुग्णांच्या जवळ जातो, पैसे वाटतो, जसे लोकांना पैसे वाटतो तसं रुग्णाच्या जवळ जातो आणि पैशाच्या नोटा मोजतो. मी त्या आमदारांना सांगतो, संतोषराव, तुम्हाला जर काय करायचं असतं तर हिंगोलीचं सरकारी दवाखाना सुधारायचा असता, हिंगोलीच्या दवाखान्यामध्ये चांगले डॉक्टर आणायचे असते, हिंगोलीच्या दवाखान्यात ब्लड बँक आणायची असती, तर हे आमदार जातात आणि तिथे पैसे मोजतात, पेशंट समोर पैसे मोजतात. त्यांच्याकडे अजून चांगली डायलिसिसची युनिट नाही, आयसीयू नाही, चांगले डॉक्टर नाहीत. मागच्या पाच वर्षामध्ये आमच्या कळमनुरी विधानसभेतील सगळ्या शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांनी त्रास दिलाय, सगळ्या डॉक्टरांना त्रास दिलाय. या सर्वांना मुक्त करण्याचं काम या वीस तारखेला आम्ही करणार आहोत. शेतकऱ्यांचा पीक विमा खाल्लाय, पूरग्रस्तांचे पैसे खाल्ले. यांनी रोडसाठी एकवीसशे करोड रुपयाचा निधी आणणार म्हणतात, एकवीसशे करोड रुपयाचा निधी. तुम्हाला दिसतोय का कुठले रोड चांगले झालेले? यांनी याच्यामध्ये पण पैसे खाल्ले. मागच्या करोनाच्या काळामध्ये यांनी नव्वद लाखाची एफडी मोडली, नव्वद लाखाची एफडी. आणि मी दोन हजार आठ पासून डॉक्टर आहे, माझी पत्नी सुद्धा डॉक्टर आहे, आम्ही दोघंही दवाखान्यात काम करतोय, पण आम्हाला दहा लाखाची एफडी करणं झालं नाही. यांना पैसे कुठून आणले? यांना एफडी गिफडी मोडली नव्हती. हा खोटारडा आहे. तुम्ही कुणी चेक करा, त्याने एफडी मोडली नाही. करोना काळामध्ये पण त्यांनी हा बाजार मांडला होता. आज त्याचे काम म्हणजे फक्त व्हिडिओच आहेत आणि आज गावोगाव पैसे वाटण्याचं काम चालू केलेलं आहे. माझ्या मातांना मी ते सांगतो, त्याचे जे काही पैसे येतील ते पैसे घ्या. हे पैसे दुसरे दुसरे कुणाचे नाहीत, हे पैसे आपलेच पैसे आहेत. यांनी याने हे आपले पैसे आपल्याला देण्याचं काम केलेलं आहे. माझ्या दवाखान्यातल्या ओपीडी मध्ये बसल्यानंतर माझ्याकडे बरेच रुग्ण येतात, त्यावेळेस माता भगिनी रडतात, म्हणतात नवरा दारू पितो आणि रोज संध्याकाळी मारतो. हे दारू हे दारूचे दुकानं गल्लो गल्ली याने थाटलेत. म्हणून माझ्या महिलांना आवाहन करतो की जर आपण या आमदाराला यावेळेस नाही बदललं तर आपल्या कळमनुरी विधानसभेचा बिहार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि याची सगळ्यात मोठी जिम्मेदारी या माझ्या भगिनीवर आहे. माझ्या ताई, तुम्ही सर्वांना विचार करायचं सगळ्यात महत्वाचं आहे. आपण जर यावेळेस या आमदाराला निवडून दिलं तर आपले मुलं बाळ आपल्याला माफ करणार नाहीत. त्यामुळं या वीस तारखेला आपण सर्वांनी मतदानावर, मतदान केंद्रावर गॅस सिलेंडर याच निशाणीकडे आपलं बोट गेलं पाहिजे. आणि येथे उपस्थित असलेले माझ्या बाळापूर नगरीतील सर्व व्यापाऱ्यांना मी आवाहन करतो की मागच्या मागच्या पाच वर्षामध्ये जेवढा व्यापाऱ्यांना त्रास झाला नसेल तो मागच्या पन्नास वर्षामध्ये झाला नाही, या पाच वर्षामध्ये झाला. म्हणून माझ्या व्यापारी बांधवांनो, तुम्हाला पण विचार करण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही जर आम्हाला संधी दिली तर या बाळापूर नगरीचा, कळमनुरी विधानसभेचा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. कळमनुरी विधानसभेचे शेतीचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत. सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे जो बेरोजगारीचा, हा प्रश्न आम्ही सोडवण्यासाठी काम करू. या आमदारांनी मागच्या पाच वर्षामध्ये एकही प्रश्न विधानसभेत नाही मांडला. आणि माजी आमदाराचं पण तसंच कंडिशन आहे. काल माजी आमदाराच्या गाड्या फोडल्या, वाकोडी परिसरामध्ये गाड्या फोडल्या. या संतोषरावजी बांगर साहेबांच्या कार्यकर्त्यांनी संतोषरावजी टारफे साहेबांच्या गाड्या फोडल्या. त्या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. लोकशाही विरोधी कृत्य करणाऱ्या या आमदाराचा मी जाहीर निषेध करतो. आणि हा बिचारा आमदार, माजी आमदार टारफे साहेब यांनी पण एकही प्रश्न नाही मांडला. आणि या संतोराव संतोषरावजी बांगर साहेबांनी मागच्या पाच वर्षापूर्वी या टारफे साहेबांना त्या औंढ्यामध्ये कुत्र्या आणि टकल्याशिवाय शिव्या दिल्या नव्हत्या. त्यावेळी त्यांना संरक्षणासाठी पोलीस स्टेशनमध्ये जावं लागलं होतं. आणि मी या सगळ्या जनतेसमोर सांगतोय की हिंमत असेल तर या बांगरांनी आमच्या गाडीची काच फोडून दाखवावी, त्यावेळी दाखवेन की वंचितची ताकद काय आहे.
आपली कळमनुरी विधानसभा, आपली कळमनुरी विधानसभेमध्ये यावेळेस आपण सर्वांनी ठरवलेलं आहे परिवर्तन, आणि परिवर्तनासाठी आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेबांनी.